अभोणा येथील नवीन पाणी पुरवठा योजना व कचऱ्यासह विविध समस्यांवर वादळी चर्चा. ग्रामसभेत अंतर्गत वादातून सदस्य व ग्रामस्थ एकमेकांवर धावल्याने वातावरण तापले. कळवण तालुक्यातील अभोणा ग्रामपालिकेची ग्रामसभा बरखास्त झाल्याने पुन्हा सभेचे आयोजन करण्यात आले. त्यात अनेक ज्वलंत विषयांवर विशेषतः नवीन पाणीपुरवठा योजना व कचरा समस्यांबाबत वादळी चर्चा होत असताना अंतर्गत वादामुळे काही सदस्य व ग्रामस्थ एकमेकांवर धावून गेल्याने वातावरण चांगलेच तापले होते. या गंभीर विषयांचे शंका समाधान न झाल्याने लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. येथील हरिभक्त परायण भूषण महाराज देशमुख सभेच्या अध्यक्षस्थानी होते, तेव्हा विविध ज्वलंत विषयांवर चर्चा झाली. गावची कचरा समस्या सुटत नसल्याने चिंता व्यक्त करण्यात आली. गावठाणच्या जागा कुठे कुठे आहे त्याची नोंद आमच्याकडे नसून ते लवकरच उपलब्ध करण्यात येईल असे प्रशासनातर्फे सांगण्यात आले. सर्वेची मागणी लोकांनी केली. गावात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दुर्गंधी पसरवित असल्याने लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रुग्णसंख्या वाढली आहे. पेशवेकालीन गढीवरील काही जमिनी भाडे तत्वावर घेण्याचे ठरल्याने लोकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र त्यासाठी सामनेवाल्याने अटीशर्ती वाढविल्याने प्रशासनाची डोकेदुखी वाढून या जागेचा विषय बारगळला. दुसरी जागा एका विद्यमान सदस्याकडून भाडेतत्वावर घेण्याचे ठरले. त्यावर शिक्कामोर्तब होणे बाकी होते. तेव्हाच ग्रामसभेत वॉर्ड नंबर तीन मधील महिलांनी येऊन कचरा डेपोला तीव्र विरोध दर्शवत पन्नास रहिवाशांची स्वाक्षरी असलेले निवेदन सादर केले. त्यात येथील रहिवाशी व कन्या वसतिगृहातील मुलींचे आरोग्य धोक्यात येण्याची भीती व्यक्त करून या वॉर्डमधील विद्यमान सदस्यांच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवण्यात आला. त्यामुळे सदस्य व ग्रामस्थांमध्ये अंतर्गत वादाची ठिणगी पडून नियोजित जागा मालक व विरोधकांमध्ये खडाजंगी झाल्याने कचरा प्रश्न पुन्हा भिजत पडल्याचे दिसून आले.
प्रशासनावर तिसरी जागा शोधण्याची नामुष्की ओढवल्याने तुम्ही जागा सुचवा असे आवाहन ग्रामपालिका प्रशासनाने ग्रामस्थांना केले. जलजीवन मिशन अंतर्गत दोन जलकुंभ व विहिरीचे काम पूर्ण झाले. काही भागात पाईपलाईनचे काम झाले तरी मोठे काम बाकी आहे. परंतु गावातील काही लोकांकडून त्रास दिला जात असल्याने काम रखडल्याची तक्रार संबंधित ठेकेदाराने केली आहे. नदी किनाऱ्यावरील सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेची विहीर आमच्या मालकीच्या जागेत असल्याने विहीर आम्ही ताब्यात घेतो असा इशारा एका ग्रामस्थाने दिला. तर चौफुलीवर चाळीस वर्षापूर्वी सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेसाठी बांधलेल्या जलकुंभाची जागा आमच्या मालकीची असल्याचा गौप्यस्फोट एक विद्यमान सदस्याने केल्याने सभेत सन्नाटा पसरलाय. तसेच गाव अंतर्गत रस्ता व गटार कामे केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. वॉर्ड नंबर तीन मध्ये काही खांबांवरील बल्ब उडाल्याने गल्लीत रात्री अंधार असतो. तसेच सफाई कर्मचारी फिरकत नसल्याने अस्वच्छता पसरली आहे. येथील सदस्य दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक लोकांनी केला आहे. चौफुलीत सुलभ शौचालय व स्वच्छतागृह बांधण्याची मागणी करण्यात आली आहे. या सभेत एकूणच विकास कामांना तिलांजली देत स्वहित जपण्यावर अधिक भर दिल्याचे दिसून आल्याने ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे.
घरा बांधला तर ती आमची जागा, तिथं सांगितलं का ती आमची जागा, नेमकी करावं काय? पण
पंचायतचे गावठाण गेले कुठे?
गेले कुठं हे मला सुद्धा प्रश्न पडतोय. परंतु मी सर्व सभेला आज सांगू इच्छितो का गावठाणाची मोजणी होऊ शकते, कारण दोन तीन अर्ज आलेले किंवा काही व्यतिरिक्त टाकलेले, म्हणजे आजूबाजूचे जे काही असतील त्यांनी. त्याचबरोबर महोदयांनो, तुम्हाला विनंती करतो की घन कचरा व्यवस्थापन जर आपलं घरच स्वच्छ ठेवलं नाही तर आपण पण स्वच्छ राहू शकत नाही. हा प्रयत्न आम्ही पुरेपूर करतोय. सरपंच सदस्य मंडळी आम्ही सुद्धा वारंवार मी त्यांना फिरवतो आणि ह्या गोष्टी करत असताना खरोखरच अडचणी निर्माण होत आहेत गावात. ठीक आहे, तुम्ही मान्य करा किंवा नाही करा. आणि आज पाहिलं तर आपल्या गाव ठिकाणी कोपऱ्या कोपऱ्यात कचरा भरलेला आहे. कुठेतरी जागा निवडली तर कुठेतरी लगेच त्याला विरोध काय असेल, प्रतिविरोध, ह्या गोष्टी होऊ राहिल्या. आणि काही दिवसांनी तुम्ही जरी सांगता इथं दूषित होईल, हे पहा त्या मागे आपले शाह कंपनी कोणते आपले आता पाईपलाईन जाऊ ललित शाह, त्या ठिकाणी पावसाळ्याच्या टप्प्यातच आम्ही गेलो तर तिथं कोंबडी अमुक धमुक सगळे डुकरं मेलेले काय असले असेल ते भयानक वास होतं. ते साफ करायला लावलं. साफ करत असताना अक्षरशः आम्हाला नाकतोंड बांधून साफ करावं लागलं, कारण काही पाईपलाईन जात होती आणि त्यांनी त्या ठिकाणी पाईपलाईन जात होती. म्हणजे मी स्वतः पाहिलेली अवस्था आहे. ते तुम्हाला योग्य वाटतं. मी सांगतो आज गावाला सुद्धा मी थोडस अण्णा मी बोलणार, मला खरंच बोलू द्या. आज कारण मी केलंय, आल्यापासून मी त्या गोष्टीसाठी झटतोय. जर तुम्हाला खरोखरच माझ्याविषयी जर काही वाटत असेल तर शंभर टक्के मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मला बाजूला जाऊ द्या. काय तुमचं गाव तुम्ही सांभाळा, माझं करतोय मी करतोय, तुम्हाला स्वच्छ ठेवण्याचा पण प्रयत्न करतोय मी. परंतु हा मुद्दा खूप दिवसापासून घेतोय मी. जिथं गेलं तिथं अडचण, जिथं गेलं तिथं अडचण. अरे खरोखरच नका ना अडचण करू, खरंच मनापासून द्या, काहीतरी मनापासून करा. त्यांनी सांगितलं ना पाणी पिण्यासाठी त्यांनी पंचवीस पंचवीस पस्तीस वर्षापासून खरोखरच मनापासून दिले, पण त्यांना बी कुठंतरी अन्याय झाला असेल, त्यांच्याही अन्याय काय दूर म्हणून तो उकळून आला. म्हणून तुम्हाला विनंती, हे तुमच्यासाठीच आहे, शंभर टक्के करा. पण तुम्ही बी मग निर्णय द्या आम्हाला, कुठेतरी गावाने निर्णय द्या.
मी काय म्हणतो राऊत भाऊसाहेब, मग तुम्ही निर्णय घेण्यापेक्षा बाहेर एक एक दोन किलोमीटरवर कुठे येतं समजा डोंगराच्या पाठ
सर, जवळ घर पाहिजे. आधीच इतकी घाण पाहुणे आमच्या दारांजवळ, मागच्या दारात किती घाण आहे. आमचे लहान लहान लेकरं आहे, दररोज येतो.
अहो तुम्ही ऐका ना एक मिनिट.
आमच्या दवाखाना करतो, कोणी खात आहे पाहायला येतं का?
त्यावेळी ग्रामविकास अधिकारी रामभाऊ महाजन, ग्रामपालिकेचे पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. किरकोळ कारणावरून सदस्याने पत्रकाराशी घातली हुज्जत. ग्रामसभा संपल्यावर एका ग्रामपालिका सदस्या व तिच्या मुलाने ज्येष्ठ पत्रकार पद्मभूषण शाह यांना गाठून आमदार नितीन पवार यांच्या सत्काराची बातमी तुम्हाला कुणी द्यायला सांगितली, बातमी का दिली, बातमीत माझ्या नावाला उपसरपंच का लावले नाही असे म्हणत वाद घातला. दरम्यान आदल्या दिवशी घरी येऊन या सदस्याच्या दोन मुलांनी हेच प्रश्न शाह यांना विचारण्याचा आगाऊपणा केला होता. तसेच सोशल मीडियावर देखील पत्रकार गावात राहतो का, पूर्ण माहिती घेता येत नाही का असे म्हणत अकलेचे तारे तोडले होते. त्यामुळे समस्याग्रस्त गावातील लोकांनी या सदस्याच्या अशा बेताल वागण्याचा निषेध केलाय. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी पद्मभूषण शाह, अभोणा. दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.